सदर पुलिस के हाथ लगे note exchange racket के सदस्य फटे पुराने नोटों को बदलने के कारोबार से जुड़े हुए थे और इस कारोबार की आड़ में वह साल भर से करोड़ों रुपए के चलन से बाहर किए गए 2000 के नोटों को बदल रहे थे। इस मामले में सबसे चौंकाने वाली बात यह है कि इस रैकेट का सदस्य RBI के सामने ही मूंगफली बेचने का काम करता था. फिलहाल इस मामले में जांच में कई नाम के खुलासे हो सकते हैं. पुलिस टाइम news के लिए वीडियो जर्नलिस्ट स्वप्निल के साथ मैं रोहिणी.
याच्यामध्ये जे RBIच्या पॉलिसीनुसार 20,000च्या मॅक्झिमम नोटा आपल्याला बदलता येतात. त्याच्या अनुषंगाने काही डाऊटफुल व्यक्ती ह्या वारंवार त्या ठिकाणी जाऊन किंवा काही ह्याच्यामध्ये इतर व्यापारी लोकांच्या नोटासुद्धा बदलण्याबाबतची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. त्याच्या अनुषंगाने सदर PI यांनी त्या संदर्भात कारवाई केली आणि त्याच्यामध्ये आम्हाला 4 व्यक्तींची नावं निष्पन्न झाली. आपण 4 व्यक्तींना अटक केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जो सध्या जो मेन आरोपी आहे अनिल जैन, हा आमच्या सध्या ताब्यात आहे. तो मूळचा जबलपूरचा आहे आणि त्या व्यक्तीच्या मार्फतीने जे या ठिकाणचे लोकल 3 व्यक्ती हा नोटा चेंज करण्यासंदर्भात काही महिलांचा यूज करत होते किंवा इतर रिक्षावाले असतील किंवा जे आजूबाजूला त्या ठिकाणी RBIच्या लोक व्यवसाय करतात, हातगाडे लावतात, यांच्या मार्फतीने हे नोटा बदलण्याचं किंवा त्यांच्याकडून हे करवलं जात होतं. त्याच्या अनुषंगाने या व्यक्तीने इतर 5 व्यापाऱ्यांकडून जे बनारस स्थित आहेत, काही दिल्ली स्थित आहेत, ह्या व्यक्तींच्यासुद्धा या ठिकाणी नोटा ज्या 2000च्या बदल्यात 500च्या व इतर नोटा त्यांनी ट्रान्सफर केलेल्या आहेत.
सर, नागपुरातले पण काही लोक याच्यामध्ये सहभागी होते. ते लोक त्यांच्या कशा पद्धतीनं संपर्कात आले आणि हे कायद्यानं गुन्हा आहे का म्हणजे अशा पद्धतीने?
नाही, याच्यामध्ये आम्ही ते चेक करत आहोत की इतर लोकांच्या नावाने जे काही नोटा हे केल्या जातात आणि त्याच्यात कमिशनच्या स्वरूपात परत पैसे घेतले जातात, हा ॲक्च्युली कुठंतरी इलिगल आहे आणि जे की कायद्यानुसार गुन्हा आहे. त्याच्या अनुषंगाने आपणही गुन्हा दाखल केलेला आहे आणि या ठिकाणचे जे 3 लोक आरोपी केलेले आहेत, मूळ व्यवसाय त्यांचा जर पाहिला तर ते असे जे व्यापारी लोकांच्या जे काय फाटलेल्या नोटा असतात हे बदलून देण्याचा मुख्य त्यांचा व्यवसाय दिसून येतो आणि अनिल जैन आहे त्याच स्वरूपाचा व्यवसाय करताना दिसून येतो. म्हणून या ठिकाणी आणखीन आम्ही तपास करत आहोत की याच्यामध्ये आणखीन किती प्रमाणात नोटा आतापर्यंत बदलवल्या आहेत, कुणामार्फत बदलवल्या आहेत आणि त्या 2000च्या नोटा लिगल होत्या का किंवा इन्कम टॅक्स चुकवून किंवा जे नोटाबंदीनंतर ज्या नोटा बाहेर निघाल्या नाहीत पण आता त्या काढल्या जातात, ह्या संदर्भात आम्ही पुढील तपास करत आहोत.
सर, मग हे जे नोटा बदलवणारे होते यांना काही याच्या बदल्यात काही कमिशन वगैरे मिळायचं का?
याच्या बदल्यात त्यांना काही कमिशन मिळत होतं वेगवेगळ्या स्टेजला. जसं 20,000 रुपयाची जर नोटा बदलून घेतल्या तर काही ज्या बदलून घेत होते त्यांना 400 रुपये, त्यानंतर मेडिएटरला 200 रुपये, 100 रुपये अशा प्रकारचा हा व्यवसाय सुरू होत होता आणि त्या नोटा मग त्या व्यापाऱ्यांकडे रिटर्न जे कमिशन झाल्यानंतर जे काही 15-20% त्यानंतर त्या मूळ व्यापाऱ्यांकडे ते पैसे जात होते आणि त्या मेडिएटरला त्यातून ते पैसे मिळत होते.
सर.